गोडाचा शिरा हा नेहमीच आपण करतो, पण आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा शिरा झालाच पाहिजे. म्हणून असा हा मऊ लुसलुशीत तरीही दाणेदार शिरा कसा तयार करायचा, चला तर मग बघूयात. नमस्कार, मी सोनल, Sonal Home Kitchan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. इथे मी एक जाड कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक वाटी तूप घातलेलं आहे. ज्या वाटीने मी रवा घेतलेला होता त्याच वाटीने मी हे तूप घेतलेलं आहे. इथे आता तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी एक वाटी रवा घालून घेते. रवा सारखा हलवत राहायचा, त्यामुळे काय होतं, रवा करपत नाही आणि छान असा भाजला जातो. सर्व रवा तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि छान असा हलवत राहायचा. सतत हलवला पाहिजे, त्यामुळे काय होतं, रवा अजिबात चिटकत नाही आणि असं छान रवा भाजला जातो, खमंग वास येतो रवा भाजल्यामुळे. आता आपला रवा छान असा भाजलेला आहे. रवा जास्त पण भाजायचा नाही, कारण तो करपला जातो. करपल्यामुळे शिऱ्याचा वास करपट येईल. मंद आचेवरतीच रवा भाजून घ्यायचा. मी गॅसचा फ्लो मंदच ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला रवा छान भाजलेला आहे. आता ह्यामध्ये मी दूध घालणार आहे. मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे रव्यामध्ये घालणार आहे. ह्यामुळे काय होतं, रवा असा मऊ आणि लुसलुशीत होतो. छान असा हलवून घ्यायचं, गाठी त्याच्यामध्ये झाल्या नाही पाहिजेत. पूर्ण रवा हलवून घेत घ्यायचा. आता एक मिनिट ह्याच्यावर झाकण ठेवून रवा थोडा शिजून द्यायचा. एक मिनिट झालेला आहे. इथे मी झाकण काढून बघते. रवा छान असा दुधामध्ये शिजलेला आहे. जरी तो कडक दिसत असला तरी त्याच्यामध्ये साखर घातल्यानंतर तो मऊ होतो. मऊच झालेला आहे आपला शिरा.
इथे मी एक वाटी आंब्याचा रस घालत आहे. आंब्याचा रस कसा केला तर मी एक वा आंबा घेतला होता, त्याच्या साली काढून त्याचा पल्प मी मिक्सरला बारीक करून घेतला होता, त्याचाच हा रस आहे. तो रव्यामध्ये घालून असा रवा सगळा मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून आंबा पूर्ण रव्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं, कुठेही रवा पांढरा दिसला नाही पाहिजे. इथे मी सर्व मिक्स करून घेतलेला आहे. आंबा पूर्ण मिक्स झालेला आहे रव्यामध्ये. आता ह्यावर मी एक मिनटं झाकण ठेवणार आहे, त्यामुळे आंबा छान असा रव्यामध्ये मिक्स होईल आणि मुरेल. आपला इथे एक मिनटं झालेला आहे. आंबा छान असा मिक्स झालेला आहे. रव्याचा देखील कलर चेंज झालेला आहे. इथे मी साखर घालणार आहे. मी तीन चमचे साखर घालणार आहे, कारण आंबा हा गोड होता. गोड असल्यामुळे जास्त साखर घातली तर अजून शिरा गोड होईल, त्यामुळे मी तीनच चमचे साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आंब्याच्या चवीनुसार घालू शकता, आंबा गोड आंबट बघून. एक चमचा मी वेलची पूड घालणार आहे. एक चमचा मी वेलची पूड घातलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. शिऱ्याला छान वास येतो वेलची पूडमुळे आणि खातानाही खमंग लागतो. थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे साखर विरघळून जाईल त्याच्यामध्ये, शिरा असा मऊ होईल. तुम्ही इथे बघू शकता शिरा कसा मऊ झालेला आहे आणि दाणेदार पण दिसत आहे. सर्व सामग्री समप्रमाणात घेतले की शिरा असा छान मऊ लुसलुशीत आणि दाणेदार होतो, खातानाही छान लागतो आणि शेवटपर्यंत असाच राहतो.
तुम्हीही नक्की ट्राय करा, करून बघा, आवडेल तुम्हालाही.